तुमच्या भागातील बातम्या आणि अपडेट सर्वात अगोदर मिळवण्यासाठी महाराष्ट्र विजन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
Balapur तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम कळंबी महागाव येथे आनंद बौद्ध विहाराच्या प्रांगणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त 133 झाडे लावून वृक्षारोपण करून गावकऱ्यांकडून जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीसाठी आनंद मित्र मंडळाचे अध्यक्ष जीवक मोरे यांनीही कल्पना सुचवली. इतर कसलाही खर्च न करता सर्व वृक्षारोपणावर खर्च केला. परिसरातील गावांमध्ये हा विषय चर्चेचा ठरला. सर्वप्रथम सकाळी 8 वाजता येथे त्रिशरण पंचशील वंदना घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी गावातील मित्रमंडळी, महिला उपासिका संघ आणि समस्त भीमसैनिक उपासक व उपासिका यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. या कार्यक्रमासाठी गावातील पोलीस पाटील चंद्रमणी सावळे, देवीदास सावळे, विजय सावळे, उपसरपंच ज्ञानदेव सावळे, सुभाष सावळे, दिवाकर सावळे, माणिक सावळे, धर्मदास सावळे, संजय सावळे, अश्वजित सावळे, कडू सावळे, भारत सावळे, गोविंदा सावळे, श्रीकृष्ण पवार, गुड्डू सावळे, विनोद सावळे, दीपक सावळे, रमेश वाकोडे, चेतन सावळे, ज्ञानदेव सावळे इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन जुगल सावळे यांनी केले. Maharashtra Vision News, Shrikrishna Pawar, Kalambe Mahagaon, Balapur.